मॉर्निंग मी रेश्मा सुखदेव धरणे मलठणवरून बुलाम करत आहे नाना भाऊ थोरात सरांच्या टीम मधून आहे मी एक सहा महिन्यापूर्वी यांना अमृतजूला अमृतजूस आर्थोजी दिले होते त्यांना कसा फरक पडलाय काय फरक पडलाय आपण त्यांच्यात तोंडून बोलायचं हा तुम तुमचं नाव सांगा हा सांगा कचरे लिमिबाऊ भुबी आणि मला आहे ना आता थोडा जरा पडलाय सहा महिने जाऊ शक घेऊन अंबूजूस चला चला यायला लागलं चालता येत नव्हतं वाटवर चलत होते तर आता चलता येत आहे असं किंवा बिना वाकरच चालता येत आणि मला बाकी पोट वगैरे सगळं साफ होतं ना व्यवस्थित हा पोट वगैरे सगळं साफ आहे सगळं काही तसं त्रास नाही काय दुसरं पहिले चालायला बिलकुल येत नव्हतं वाकर चालत हा वाकरवर वाकर आता येते आता त्या मोकळ्या चालत आहे हा ठीक आहे मग तुम्ही बाकी इतरांना काय संदेश द्याल सगळ्यांनी अमृत ज्यूस द्या हा तेच हे अमृत ज्यूस सगळ्यांनी जेव्हा येईल चांगला आहे चांगली अमृत ज्यूस त्याचा रिझल्ट छान आहे थँक्यू सहा महिन्यात इतका छान रिझल्ट आलेला आहे त्या आधी वापरवर चालत होत्या आता त्या स्वतः मोकळ्या चालत आहे इतका छान रिझल्ट आपल्या अमृत ज्यूसने दिलेला आहे थँक्यू मिस्टर मधुकर सरांना मी म्हणेन त्यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला खूप छान रिझल्ट आहे थँक्यू